अयोध्या धाममध्ये श्री रामल रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वर कुकीळा लता मंगेशकर यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे त्यांची उणीव भासत राहील असं सांगत पंतप्रधानांनी एकशा समाजमाध्यमावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत देश मोठ्या उत्साहानं बावीस जानेवारीची प्रतीक्षा करत असताना आपल्याला ज्या लोकांची उणीव भासत राहील त्यापैकी एक आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दिदी आहेत या ठिकाणी त्यांनी गायलेला एक श्लोक आहे त्यांच्या कुटुंबियांनी मला सांगितलं की लता मंगेशकर यांनी ध्वनीमुद्रित केलेला हा शेवटचा श्लोक होता असं सांगत त्यांनी हा श्लोक एक्सवर पोस्ट केला आहे स्वामी रामो मत्सखारा चन्द्रः सर्वस्वम् श्रीरा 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 श्री